Hi, welcome to my new channel foodie vibe by Pooja. आता मकर संक्रांत आलेली आहे आणि आपण तिळगुळाचे लाडू करणार नाही असं तर होणारच नाही आहे ना, म्हणून मी आज खूप सुंदर, स्वादिष्ट आणि मऊसूद असे तिळगुळाचे लाडू केलेले आहे. त्यासाठी मी दोन वाटी तीळ घेतलेले आहे. ते एका पॅनमध्ये मंद आचेवर गरम करणार आहे. बघा, मी गरम करत आहे तीळ. खूप दिवसाची इच्छा होती की आपण एक फूड व्लॉग अपलोड करायचा, म्हणून आता मकर संक्रांत आहे आणि तिळगुळाचे लाडू केलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला. प्लीज तुम्ही मला छान छान लाईक प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की माझे लाडू कसे वाटले तुम्हाला. आणि तुमचा जर प्रतिसाद असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की अपलोड करेल. बघा, आता तीळ खूप छान अशी खमंग भाजून झालेली आहे. आता मी साधारण एक वाटी शेंगदाणे घेतले आणि ते शेंगदाणे पण मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे पण छान असे भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आधीच गुळाचे बारीक बारीक काप करून ठेवलेले होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे, त्याचं साल काढलेलं शेंगदाणे घ्यायचे, गूळ, तीळ आणि शेंगदाणे हे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करत आहे. छान असे तीनही जिन्नस बारीक झाल्याच्या नंतर ते एका कोपरमध्ये मी काढून घेतलेले आहे. बघा, आता मिट्टू पण बघायला आले की पूजाताई काय करत आहे म्हणून. मी थोडे ड्रायफ्रूट्स पण ॲड केले. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही पण ॲड करू शकता किंवा नाही करू शकत. आणि थोडी वेलची घेतलेली आहे. मला असं वाटलं की ड्रायफ्रूट्स ॲड केले की थोडे टेस्ट एन्हान्स होईल म्हणून मी ते थोडे ॲड करत आहे. आता हे सगळे ॲड करून बारीक करून झाल्याच्या नंतर पूर्ण मिश्रण असं एकजीव करायचं आणि त्याचे जे काही गुठळ्या असेल त्या पूर्ण फोडून टाकायच्या. आणि बघा किती सुंदर असा लाडू वळून झालेला आहे. अरे वा वा, खूप छान, अप्रतिम. बघा, आता खूप प-, पूर्णच लाडू करून झालेले आहे आणि मी एक फोडून पण दाखवते तुम्हाला. खूप छान, वा वा, खूप छान आणि खूप टेस्टी झालेला आहे. बरोबर त्याच्या गुळाचा माप पण खूप छान झालेला आहे.